मेरे घर राम आये हैं. डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांची एक काल्पनिक कथा ऐकूया. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मेरे घर राम आये हैं. वरात एकाएकी थांबली. गाणं वाजवण्यात दंग झालेला बँड बंद झाला. भल्या मोठ्या स्पीकर्सच्या प्रचंड भिंती अचानक अबोल झाल्या. रस्त्यावर बेभान होऊन नाचणारे, लोळण घेऊन नागिन डान्स करायला अधीर झालेले, मान खाली घालून एक हात उंचावत वाद्यांच्या ठेक्यावर डोलणारे इकडं तिकडं बघू लागले. फुकटची दारू ढोसायला मिळाल्यामुळं कसाबसा तोल सांभाळत घरंगळल्यासारखं चालणारे उभं राहण्याचा प्रयत्न करू लागले. हॅलोजन, प्रखर हेडलाईट्स, डोळे आणि मेंदू चक्रावून टाकणाऱ्या विविध रंगी लाईट्सच्या माळा आणि विविध रंगी लेझरचे प्रकाश झोत चालू होते. वरात का थांबली हे कुणालाच कळत नव्हतं. हॉलमधून निघून देवळात आणि तिथून नवरदेवाच्या घरी इतकाच तर प्रवास होता. दोन एक किलोमीटर इतकंच तर सगळं अंतर होतं. दोन तास झाले पण अर्धा किलोमीटर अंतर जेमतेम पार झालं होतं वरातीचं. या हिशोबानं किती वेळ लागणार होता ते कुणालाही सांगता येत नव्हतं. हौसेला मोल नव्हतं. त्यामुळं रस्ता अडवून चालणाऱ्या वरातीतल्या कुणालाही ट्रॅफिक जॅम झाल्यामुळं झालेल्या प्रचंड गर्दीचं भानच राहिलं नव्हतं. लाईव्ह गाण्यांचा हट्ट असल्यामुळं गायक देखील बेजार झाले होते. क्षणाक्षणाला कोणीतरी येऊन फरमाईश सांगून जात होता आणि गाणं पूर्ण होण्याच्या आत दुसरी फरमाईश आल्यामुळं भांडणाचे प्रसंग उद्भवत होते. वरात अचानक थांबल्यामुळं वैतागलेले हौशी वऱ्हाडी तावातावानं बोलू लागले. रस्त्यावरच्या वाहनांच्या हॉर्नचा कर्णकर्कश आवाज सगळ्यांना असह्य होऊ लागला होता. परिस्थिती हाताबाहेर जाईल की काय अशी शक्यता निर्माण झाली होती. सजवलेल्या रथावर असणाऱ्या नवरीच्या ते लक्षात आलं. तिनं नवऱ्याकडं सहेतूक पाहिलं, त्याच्याही ते लक्षात आलं. त्यानं तिथल्याच एकाला बोलावलं आणि गायकाकडला माईक आणायला सांगितलं. कुणीतरी चटकन माईक आणून दिला. नवरा नवरीला काहीतरी बोलायचंय हे अनेकांच्या लक्षात आलं आणि मग शांतता पसरली. तिनं नवऱ्याच्या हातातला माईक घेतला. वरात आम्ही मुद्दाम थांबवली.
आत्ता जे काही चालू आहे त्याची आम्हाला कल्पना नव्हती. सगळ्या वऱ्हाडी मंडळींकडून ही अपेक्षा नव्हती. गायकांकडून, बँडवाल्यांकडून सुद्धा ही अपेक्षा नव्हती. आम्ही सगळ्यांनी अगोदर सांगितलं होतं की वरातीत नाचा, पण विकृती नको. गाणी वाजवा, गा, पण ती चांगली गाणी असू द्यात. मुंगळा, जलेबीबाई, चोली के पीछे, नागिण, रिक्षावाला, झिंगाट असली गाणी वरातीत भयंकर वाटतात. त्याच्यावर अचकट विचकट नाचणारे तर आणखीन भयंकर वाटतात. आपल्या मराठीत लग्नविधीची, वरातीची कितीतरी गाणी आहेत, ती वाजवा, गा. आणि हिंदीतसुद्धा बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, हेच गाणं कशाला हवं? हिंदीतसुद्धा खूप चांगली गाणी आहेत. आणि आज खरं तर एक गाणं सतत वाजवायला हवं, गायला हवं. आपली संस्कृती त्यात आहे. तुम्ही नवरा नवरीला लक्ष्मीनारायण स्वरूप मानता, मग घरी येणाऱ्याचं त्या पद्धतीनं स्वागत करायला नको? तुम्ही म्हणाल, वरातीच्या वेळी हे काय शिकवते ही नवरी? पण आत्ता नाही सांगितलं तर पुन्हा पुढच्या वेळी हीच विकृत गाणी, हेच वेडेवाकडे अंगविक्षेप पाहायला मिळतील. कुणी प्लीज रागावू नका, उत्साहानं वरात सुरू करा. ज्यांच्याकडं मोबाईल आहेत त्यांनी एक गाणं शोधून काढा आणि ते म्हणत वरात सुरू करा. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आये हैं. चालेल ना? रागावणार नाही ना आमच्यावर? आणि हो, वरात थांबली म्हणून आम्ही दोघं मनापासून माफी मागतो तुमची. नवरा नवरीनं हात जोडून नमस्कार केला. अचानक टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला आणि बँडवर नवीन गाणं सुरू झालं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आये हैं. आणि अत्यंत शिस्तबद्ध स्वरूपात वरात सुरू झाली. वराडी नाचत होते, पण त्यालासुद्धा आता एक लय आली होती. नव्या नवरीनं नवऱ्याकडं पाहिलं, तो हसला. त्यानं मोबाईल काढला, त्यातला लाईट लावून मोबाईल उंच धरला. क्षणार्धात सगळ्यांनी त्याचं अनुकरण केलं. वरात आता आणखीनच शोभिवंत आणि अर्थपूर्ण झाली होती. मेरे घर राम आये हैं या काल्पनिक कथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, रत्नागिरी. त्यांचा mobile number nine four two three eight seven five eight zero six. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.